काल सातारा जिल्ह्यात तुफान पाऊस झाला आणि हा जो डोंगरावर पडलेला पाऊस आहे तो रस्त्यावर आला. त्यावेळची जी दृश्य होती ती इतकी भयानक होती की पाहून सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकला. पण हे सगळं जे झालं ते निकृष्ट कामामुळे झालं का, हा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे.
अवघ्या काही तासांच्या पावसानं पुण्याहून साताऱ्याकडे जाणाऱ्या खंबाटकीच्या रस्त्याची वाट लावली. चिखलाचे पाट सोबत दगड धोंड्यांना घेऊन रस्त्यावरून उताराच्या दिशेनं वाहत होते आणि प्रवासी जीव मुठीत घेऊन हा सगळा प्रलय पाहत होते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओची सत्यता पडताळण्यासाठी आम्ही थेट खंबाटकी घाटात पोहोचलो आणि आम्हाला जे दिसलं ते भयान होतं.
खंबाटकी घाटाच्या परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळं आणि डोंगर माथ्यावरून आलेल्या पावसाच्या पाण्यामुळं घाटावरती मोठ्या प्रमाणात महापूर निर्माण तयार झाला. मात्र हा महापूर अक्षरशः अंगावर काटे आणणारा देत असताना अधिकाऱ्यांनी घाट पूर्णपणे स्वच्छ केला. मात्र घाटातून जे खाली पाणी आलं त्यानंतरची परिस्थिती घाटाची खालच्या बाजूने नेमकी कशी आहे हे पाहण्यासाठी ABP MAJHA आत्ता या घाटाच्या खालच्या बाजूला दरीमध्ये उतरलेला आहे. आपण आता तिथं जाऊन पाहणार आहोत नेमकी या घाटाच्या खालच्या बाजूला रस्त्यांची अवस्था काय आहे.
या चिखलाच्या पाटानं किती नुकसान केलं आहे हे आम्हाला पदोपदी दिसत होतं.
आपण दरीच्या खालच्या पट्ट्यातून वरती चालत आलो. जवळपास एक अर्धा ते पाऊण तासाचा प्रवास केल्यानंतर पहिलं चित्र या खंबाटकी घाटातलं वेगळं दिसलं, ते म्हणजे या ठिकाणी वाहत आलेला हा जो खांब आहे तो निश्चितच खूपच अतिशय धोकादायकच म्हणावं लागणार आहे. जो संरक्षण कठडा होता तो खाली कोसळलेला आहे.
पण सर्वात भीषण होतं ते म्हणजे जो रस्ता या प्रलयानंतरही सुरक्षित असल्याचा दावा रिलायन्स कंपनीनं केला होता, ती पोलखोल करणारी दृश्य माझाच्या कॅमेऱ्यानं टिपली होती.
हे सगळी जी दृश्य आहे ती खरंच अंगावर शहारे आणणारी आहेत. हे जे सगळं चित्र आहे त्याच्या अवघ्या एक एक फुटावरून वाहन वाहत वाहन जातं. प्रत्येक वाहन हे ह्या घाटातल्या या रस्त्याच्या वरून जात आहे. सगळी साफसफाई झाल्याचं अधिकारी सांगतायत, मात्र हे जे चित्र भयान चित्र जे आहे ते फक्त आपण सध्या आत्ता एबीपी माझाच्या या एक्सक्लुझिव्ह रिपोर्टमधून पाहतोय.
तिथं रस्त्याचं काम चालू आहे, रखडलेलं आहे. ही सगळी कामं चालू असताना एन एच ए आयने काळजी घेतली पाहिजे, काही प्रमाणात घेत असतीलच. पण अनेक ठिकाणी जे काही घडतं ते असं की हे सगळं काम चालू असताना त्या डोंगराचा, त्या भागाचा एक नैसर्गिक उतार असतो, पाणी पडल्यावर वाहून जाण्याची एक यंत्रणा असते, छोटे ओहळ असतात, ओढे असतात, ते कुठंतरी डॅमेज होतात, ते कुठंतरी तुंबले जातात, त्याचे मार्ग अडवले जातात. त्या ठिकाणी नेमकं काय झालंय हे अशा दृष्टीने बघायची गरज आहे.
पुणे सातारा दरम्यान महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम महामार्ग प्राधिकरणानं रिलायन्स कंपनीला दिलंय. हे काम दोन हजार तेरा पर्यंत होणं अपेक्षित होतं, पण चार वर्षांनंतरही रुंदीकरणाचं काम अजूनही रखडलेलंच आहे. कामातल्या दिरंगाईसाठी कंपनीला पासष्ट कोटींचा दंडही ठोठावण्यात आलाय, पण त्या दंडातला एकही रुपया आजही वसूल झालेला नाही. पण दुसरीकडे टोल मात्र व्यवस्थित वसूल केला जातोय.
दुःखद बाब अशी की आपल्याकडे सर्वच गोष्टी किंवा सर्वच रिस्पॉन्सेस हे कधी दिले जातात तर एखादी दुर्घटना घडल्यानंतर. म्हणजे आता हे घडलंय तर त्याच्यानंतर तिथले ते मार्ग सोडावेत हे आपण शिकू, हे चांगलंय, पण आधी आपण का नाही शिकलो हा आपला मुद्दा आहे.
रस्त्यांच्या कामांना अजिबात विरोध नाही, पण ते करत असताना भौगोलिक रचनेचं भान आणि दर्जा पाळला नाही तर काय होतं हे एकदा कात्रजच्या घाटानं दाखवून दिलं होतं, आज खंबाटकीनं दाखवून दिलंय. राहुल तपासे, ABP MAJHA, खंबाटकी, सातारा.